शिवसेना भाजपच्या जागा वाटपात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा आणि येथून केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली यांनी सावंतवाडी इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. लोकसभेची जागा शिवसेनेला मिळत असल्यास सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ भाजपला देण्यात यावा असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे जिल्ह्यात शिवसेना भाजपमध्ये वाद अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
ती जाहीर झालेली असली तरी आम्ही एक विनंती प्रदेशला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना यापूर्वी पण केली, पुन्हा पण सगळे भेटून करणार. राजकीय जी ताकद आहे या ठिकाणी वाढलेल्या ग्रामपंचायती, बूथ निहाय भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं काम आणि आता गेल्या अनेक दिवसापासून वाढलेले भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश आणि या सगळ्या माध्यमातून आज सगळ्यात जास्त ताकद ही भारतीय जनता पक्षाची सावंतवाडी विधानसभा क्षेत्रात वाढल्यामुळे
हॅलो. हां. हां, बोल. ह्याच्यात काय आहे?
जसे काही युतीचा जरी फॉर्म्युला ठरलेला असेल तर बरेच मतदारसंघ जे अदलाबदली होणार त्यात सावंतवाडीसुद्धा प्रामुख्याने या ठिकाणी घ्यावा तशा प्रकारची तयारी आपण दाखवावी अशा प्रकारची विनंती पण करण्याचं
हो, नाटक. ठीक आहे, सांगतो, सांगतो, प्रेस
आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ठरवलं. युतीमध्ये जशी पालघरची मागणी शिवसेनेने केली त्याच पद्धतीने लोकसभेला आम्ही प्रभूसाहेबांची मागणी या ठिकाणी केलेली आहे. दुसरा एक विषय या ठिकाणी सुरू आहे की रिफायनरी, तर रिफायनरीच्या संदर्भात जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार असतील, बाळा माने असतील, यांची भूमिका 100% योग्य आहे. कारण विरोधक जे आहेत ते मोदी सरकारच्या काळात नोकऱ्या मिळाल्या नाहीत, देवेंद्र फडणवीसच्या काळात नोकऱ्या मिळाल्या नाहीत, अशा प्रकारची जे विधानं करतात, एका बाजूने प्रकल्पांना विरोध करायचे, मग सिंधुदुर्गातला सीवर्ल्ड प्रकल्प असू दे किंवा रिफायनरी असू दे, आज या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्याशिवाय या सगळ्या मंडळींनी त्याला विरोध केलेला आहे. आणि म्हणून पूर्ण कोकणात विशेष करून तरुणांमध्ये एक संतापाची लाट या माध्यमातून उसळलेली आहे की इथल्या तरुणांनी शिकल्यानंतर काय करायचं.
आज दोन्ही जिल्ह्यांमध्ये वर्षाला हजारो तरुण बाहेर पडतात, पण त्यांच्या हाताला जर आपण काम दिलं नाही तर पुढे त्यांचा फक्त उपयोग पक्षाचा जय जयकार किंवा पक्षाचा झेंडा लावायलाच करायचा का, अशा प्रकारचा प्रश्न दोन्ही जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चेत या ठिकाणी पुढे आला. आणि म्हणून रिफायनरीचं समर्थन पूर्णपणे करायचं म्हणून कालच राजापुरात समर्थकांचा एक मेळावा राजापूरमध्ये झाला. त्या समर्थकांच्या मेळाव्यात आदरणीय माधव भंडारी, बाळा माने, स्वतः मी आणि समर्थकांच्या विविध असलेल्या संघटना हे या ठिकाणी हजर होत्या. पण तो मेळावा एवढा दबावाखाली होता, राजापूर बाजारपेठेतील काही व्यापारी मंडळींनी पहिला मेळावा ठरवला होता, पण रिफायनरीला विरोध करणाऱ्या लोकांनी ची एवढी दमबाजी होती, त्यामुळे त्या मेळाव्यापर्यंत काही लोकांना इच्छा असून सुद्धा येता आलेलं नाही. आणि म्हणूनच आजच मला परत फोन आला की 25 तारीखला माननीय मुख्यमंत्र्यांना समर्थकांच्या वतीने लोकल 100 लोक अधिक मुंबईवासी जे असतील समर्थकांच्या बाजूने एक शिष्टमंडळ उद्धवजी ठाकरे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी भेटेल समर्थनार्थ. आणि आज जी त्यांची तारीख ठरली, त्यांनी सांगितलेली तारीख सांगतो की 3 तारीखला, 3 मार्चला राजापूरमध्ये समर्थकांचा मोठा मेळावा, हा कुठल्या पक्षातर्फे नाही की समर्थकांमध्ये असलेले सगळे जे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांच्या वतीने त्या ठिकाणी साजरा, त्या ठिकाणी मेळावा घेतला जाईल. या सगळ्या एकंदरीत परिस्थितीचा जर विचार केला तर रिफायनरी होणं, त्यामधून काल अनेक गोष्टीची चर्चा, आपले कमी होत असलेले विधानसभा मतदारसंघ, आपल्या कमी होत असलेल्या पटसंख्येमुळे ग्रामीण जिल्हा परिषदच्या शाळा दोन्ही जिल्ह्यातल्या ती सविस्तर चर्चा झाली आणि त्यातली काही मंडळी ही पानिपतमध्ये तिथला जो प्रकल्प बघायला गेली होती, काही विशाखापट्टणमला गेलेली होती आणि त्यांनी आपले अनुभव कथन केले.
आणि म्हणून एकंदरीत सगळा विचार केल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी जे शेतकरी होते तर त्यांचं म्हणणं की कुठल्याही परिस्थितीत रिफायनरी व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय कालच्या बैठकीत त्या ठिकाणी झाला. आणि आमची सगळ्यांचीच भावना ही आहे की सी वर्ल्ड प्रकल्प असू देत किंवा रिफायनरी असू देत, इथल्या तरुणांना काम देण्याच्या दृष्टिकोनातून किंवा पर्यटनाचे अन्य प्रकल्प असू देत, हे प्रकल्प दोन्ही जिल्ह्यातल्या तरुण पिढीसाठी होणं आवश्यक आहे. जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करतो की याच्यावर राजकीय पक्षांनी पण राजकारण न करता म्हणजे भूमिका आपली स्पष्ट करायला पाहिजे. सी वर्ल्ड प्रकल्पात कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नसताना मालवणच्या महोत्सवाच्या कार्यक्रमात मी जाहीर व्यासपीठावरनं सगळे मंडळी असताना पालकमंत्र्यांच्या समवेत मागणी केलेली होती की कुठल्याही परिस्थितीत सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन राजकारण बाजूला ठेवून जिल्ह्याच्या भलासाठी हा प्रकल्प होणं महत्त्वाचं आहे. परंतु पालकमंत्री उपस्थित असून सुद्धा एक चकार शब्द पण त्या गोष्टीवर या ठिकाणी काढलेला नाही. राजकारण करणं हे या ठिकाणी बरोबर होणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टीला या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. आणि एका विषयाची मुद्दाम नोंद करतो की पालकमंत्री जाहीररित्या बोलतात की मला अधिकारी ऐकत नाही. मग पालकमंत्र्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार काय आहे? पुन्हा समजा युतीमधून आम्ही उमेदवार दिले तर पालकमंत्री पुन्हा तेच सांगणार की मला अधिकारी ऐकत नाही म्हणून. त्यामुळे आज भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की लोकसभा जशी या ठिकाणी व्हायला पाहिजे, लोकसभेला भारतीय जनता पक्षाला सीट मिळायला पाहिजे, त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा सावंतवाडी विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळायला पाहिजे. ही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि आम्ही लवकरच, मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलोच, पण त्याचबरोबर आमची सगळी जी प्रमुख कार्यकर्ते आहेत यांना घेऊन माननीय मुख्यमंत्री असतील आणि रावसाहेब दानवे पाटील असतील यांना आम्ही सावंतवाडीच्या वतीने म्हणजे ह्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने आम्ही भेट घेणार आहोत. निश्चितपणाने ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या जास्तीत जास्त गाड्या सावंतवाडीत थांबवण्यासाठी आम्ही निश्चितपणे सगळे प्रयत्न करू. अगदी प्रयत्न 100% करतो.
नाही नाही नाही, दुर्दैवी प्रकार असो माहिती त्या मराठ्यांनीच सांगितलेला.
त्या विरोधी लोकांनी सांगायला पाहिजे बाबा हा पर्याय आमचा या ठिकाणी आहे तो, किंवा मी पर्यायासाठी आम्ही प्रयत्न करतोय, तो प्रयत्न का करत नाही?
आम्ही निर्णय काय घ्यायचं किंवा काय करायचं तर आम्ही शेवटी आमच्या वरच्या लोकांशी बोलणार ना.
पक्षाच्या विरोधात नाही.
आम्ही कुठली चर्चा आहे, आज सीट वाटप झाला, अजून का ठरले का कोण उमेदवार, वाटप झाला का, तर वाटप नाही झालं.
युती झाली, वाटप होऊक नाही, युती झाली फक्त. हा.
आम्ही आजही मान्य केली ना प्रत्येक, हा त्यांची पण आमका मदत हवी, काय आम्ही कसं
त्यांची पण मदत लागतली ना आमकां. आमी
जे सुरेश प्रभूंका मिळाले तर त्यांची लागतलीच
वागणार?
आम्ही आमच्या तालुक्याचा विचार करतो.
ना मग.
आम्ही असा जे आपले कॅबिनेट मंत्री आहेत त्या मंत्र्यांना 3 दिवसाच्या दौऱ्यावर या ठिकाणी पाठवलं. दौऱ्यावर पाठवल्यानंतर वांगणीच्या त्यावेळच्या सरपंच होत्या, आमच्या गावात पाऊल ठेवायचं नाही अशा प्रकारची भावना जी आहे ते व्यक्त करतात आणि आपणच त्याला विरोध करतो. संपूर्णपणे आम्ही जाहीर सांगतो की सगळे मिळून एकत्र, जरी कोण पार्टी राजकारण बघूया नको एका दुसऱ्या गावाचं, तर ती सगळी परिस्थिती असताना आज ह्या सगळ्या गोष्टीचा विरोध आता तिकडे करण्याची काही गरज नाही ना. पार्टीचं राजकारण निवडणुकीच्या वेळी करूया किंवा सुरेश प्रभूंनी आपलं मत या ठिकाणी सगळ्यांनी एकदा मुख्यमंत्र्यांनी एकदा पक्षाच्या प्रमुखांनी मत मांडल्यानंतर वेगळं मत मांडण्याची गरजच कोणाला नाही ना. आम्ही सध्या आता आत्ता उचलून धरलं की ज्यावेळी मित्र पक्षाचं प्रेशर सुरू झालं, नाहीतर आमच्याकडून होतंय. जेवढ्या बैठका झाल्या, दराची निश्चिती जवळपास झाली, बाकीची मोजणी झाली, 2500 एकर जागा सरेंडर केली, म्हणजे काय म्हणतात ते, लोकांनी संमती दिली ही जागा आमची घ्यायला हरकत नाही म्हणून. म्हणजे सगळं केल्यानंतर तिथं काय काय होणार ही सगळं त्या लोकांच्या सगळ्या बैठकीत सांगितलं. मग काही लोकांना वेगवेगळ्या प्रकल्पात नेऊन प्रकल्प दाखवले. एवढा सगळा पुढाकार घेतल्यानंतर फक्त सुरेश प्रभूंनी त्या ठिकाणी बोलायला पाहिजे असा विषय नाही ना. पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी बोललेत ना. आणि त्याही पुढे याची सुरुवात MIDC कोणाकडे होती, नोटिफिकेशन कोणी काढली होती, शिवसेनेनेच काढली होती. त्यावेळची गीते साहेबांची आणि ती प्रेस जर आपण बघितली तर आज आमचं म्हणणं एवढंच आहे की सीट आणि हा विषय सोडा, पण आज जर समजा एवढं तरुणांना रोजगार या ठिकाणी मिळत असेल.